नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊन नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ अस्तित्वात आले. चला तर मग पाहूया नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेले भारताचे सध्याचे केंद्रीय मंत्रिमंडळ. कोणत्या मंत्र्याकडे कोणते खाते आहे? भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? श्री नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाले आहेत. भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शाह. सध्याच्या भारताचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन. सध्याचे भारताचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत? राजनाथ सिंग. भारताचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री कोण आहेत? डॉक्टर मनसुख मांडविया. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री कोण आहेत? एस जयशंकर. भारताचे केंद्रीय शिक्षण मंत्री कोण आहेत? धर्मेंद्र प्रधान. भारताच्या महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत? श्रीमती अन्नपूर्णा देवी. भारत देशाचे सध्याचे रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव. सध्याचे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? नितीन गडकरी. भारताचे केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? शिवराज सिंग चौहान. भारताचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री कोण आहेत? श्री जे पी नड्डा. भारताचे आदिवासी विकास मंत्री कोण आहेत? जुआल ओरम. भारताचे वस्त्रोद्योग मंत्री कोण आहेत? श्री गिरिराज सिंह. भारताचे पर्यावरण आणि वनमंत्री कोण आहेत? भूपेंद्र यादव. भारताचे पेट्रोलियम नैसर्गिक वायू मंत्री कोण आहेत? हरदीप सिंग पुरी. भारताचे केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री कोण आहेत? जी किशन रेड्डी. भारताचे संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक मंत्री कोण आहेत? श्री किरण रिजिजू. भारताचे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री कोण आहेत? श्री चिराग पासवान. भारताचे नागरी विमान वाहतूक मंत्री कोण आहेत? श्री किंजरापी राममोहन नायडू.
भारताचे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री कोण आहेत? श्री पियुष गोयल. भारताचे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री कोण आहेत? श्री एच डी कुमारस्वामी. भारताचे केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कोण आहेत? श्री जितन राम मांझी. भारताचे कायदा आणि न्याय मंत्री कोण आहेत? श्री अर्जुन राम मेघवाल, राज्यमंत्री, स्वतंत्र कारभार.